पोलिसांनी विविध ठिकाणून आर्थिक फायद्यासाठी कतलखान्यातील गायींची कत्तल करण्यासाठी जाणारी दोन वाहने अडवून 37 गायी सोडल्या, तसेच आरोपींना अटक केला आहे. परंतु एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झालाय. या कारवाईत मौदा पोलिसांनी जनावरे व वाहनांसह सुमारे 18,70,000 रुपयांचा माल जप्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी मौदा पोलीस ठाण्याचे हवालदार राजू गौतम, अधिकारी अतुल निर्माते, शुभम ईश्वरकर हे पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत होते. यावेळी त्यांना काही लोक MH 40 BL 5498 क्रमांकाच्या ट्रकमधून भंडारा येथून Nagpur च्या दिशेने जनावरे तस्करी करत असल्याची गुप्त माहिती मिळाली. ज्यानंतर तत्काळ मौदाचे उपनिरीक्षक भास्कर मेटकर व हवालदार जीवन दिवांगण यांनी मिळून सदर ट्रक वडोदा येथील झुल्लर फाट्यावर नाकाबंदी करून त्याची झडती घेतली. ट्रकमध्ये एकूण 25 लहान मोठ्या गायी क्रूरपणे बांधलेल्या दिसल्या. पोलिसांनी ट्रक आणि गुरांसह 12,50,000 रुपयांचा माल जप्त केला आणि खरबे जिल्ह्यातील ॲनिमल केअर फाउंडेशन गौशाळा येथे पाठवलं. ट्रक चालक मुसा अमान नसीम अख्तर यांच्यावर विविध कलमाचे गुन्हा दाखल करण्यात आले. दुसरी कारवाई पोलीस कर्मचाऱ्यांनी हल्दीराम कंपनीच्या गेट क्रमांक 4 समोर बॅरिकेड्स लावून केली. पोलिसांनी वाहनाची झडती घेतली असता लहान मोठ्या एकूण 12 गायी दोरीने बांधलेल्या दिसल्या. पोलिसांनी वाहने आणि गुरांसह 6,20,000चा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांनी फरार आरोपी चालक रोहित रमेश गभणे लाखणी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. परंतु क्लीनर श्रीकांत तुळशीराम नागरिकर 25 लाखांसोबत पकडला गेला. maharashtra TV 24 साठी गौरी गणेश बोरकरची रिपोर्ट.